मित्रांनो, अलीकडील काळामध्ये विद्यार्थ्यांचे वाचन कमी होत चाललेले आहे. हे वाचन वाढवण्यासाठी आपल्याला काय करता येईल यावर प्रकाश टाकण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न. विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी निर्माण करण्यासाठी पुढील उपक्रम प्रभावी ठरू शकतात. 1. पुस्तक वाचन तास. दर आठवड्याला विशिष्ट वेळात विद्यार्थी त्यांच्या आवडत्या पुस्तकांचे वाचन करू शकतात. 2. वाचन क्लब स्थापन करणे. विद्यार्थ्यांनी त्यांना आवडलेल्या पुस्तकांवर चर्चा करण्यासाठी वाचन क्लब सुरू करणे. 3. वाचन स्पर्धा. विविध प्रकारची वाचन स्पर्धा आयोजित करणे, जसे की वेगवान वाचन, कथा सांगणे किंवा कवितांचे सादरीकरण. 4. ग्रंथालय भेटी. विद्यार्थ्यांना नियमितपणे शाळेच्या ग्रंथालयात किंवा सार्वजनिक ग्रंथालयात नेणे आणि विविध प्रकारची पुस्तके वाचण्यासाठी प्रोत्साहित करणे. 5. पुस्तक परेड. विद्यार्थी त्यांच्या आवडत्या पुस्तकातील पात्रांचे वेश परिधान करून त्यावर आधारित सादरीकरण करतील. 6. कथा सत्र. शिक्षक किंवा इतर साहित्यप्रेमींनी विद्यार्थ्यांना विविध कथा सांगणे आणि त्यावर चर्चा घडवून आणणे. 7. पुस्तक परिचय उपक्रम. विद्यार्थी वर्गात वाचलेल्या पुस्तकांचा परिचय देऊन इतरांना वाचनासाठी प्रेरित करतील. 8. पुस्तक प्रदर्शने. विद्यार्थ्यांनी स्वतःची पुस्तके एकमेकांशी शेअर करण्यासाठी पुस्तक प्रदर्शनाचे आयोजन करणे. 9. साहित्यिक कार्यक्रम. विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांनी एकत्र येऊन साहित्यिक कार्यक्रम आयोजित करणे, जसे की कवी संमेलन किंवा कथा लेखन कार्यशाळा. 10. वाचन पोहोच, रीडिंग लॉग. प्रत्येक विद्यार्थ्याला वाचलेल्या पुस्तकांची यादी तयार करायला सांगणे आणि त्याबद्दल त्यांचे अनुभव शेअर करणे. 11. आकर्षक साहित्य उपलब्ध करणे. वाचनासाठी रंगीत, चित्रमय आणि विविध विषयांवरील साहित्य उपलब्ध करून देणे. 12. ऑडिओबुक आणि डिजिटल वाचन. डिजिटल युगाशी जुळवून घेण्यासाठी ऑडिओबुक्स, ई-बुक्स आणि वाचनासाठी उपयुक्त ॲप्सचा वापर प्रोत्साहित करणे. 13. साहित्यकारांशी संवाद. विद्यार्थ्यांची प्रसिद्ध लेखकांसोबत भेट घडवून आणणे किंवा ऑनलाईन संवाद आयोजित करणे. 14. वाचन आधारित प्रकल्प. वाचलेल्या पुस्तकांवर आधारित प्रकल्प तयार करण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करणे. 15. वाचनाचे बक्षीस योजना. वाचन उपक्रमामध्ये सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन म्हणून बक्षिसे किंवा सन्मानपत्रे देणे. 16. वाचन सत्राचा व्हिडिओ तयार करणे. विद्यार्थ्यांना वाचलेल्या पुस्तकावर आधारित व्हिडिओ तयार करण्यास प्रोत्साहित करणे.
हे उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण करतील आणि त्यांची कल्पनाशक्ती, भाषा कौशल्य व विचारशक्ती विकसित करतील.